धामणगाव येथील छ्त्रपति युवा गणेश मंडळ तर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. अंजनसिंगी अंतर्गत उपकेंद्र जुना धामणगाव व छत्रपती युवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री गणेश आरोग्य अभियान 2025 अंतर्गत आज 3 सप्टेंबर बुधवार रोजी छत्रपती युवा गणेश मंडळतर्फे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून आरोग्य तपासण्या करून घेतल्या. त्यात सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या तसेच आयुष्यमान गोल्डन कार्ड व आभा कार्ड काढून व कॅन्सर तपासणी, किरकोळ आजार तपासण्या मोफत करण्यात आल्या आहे. या उपक्रमाचा परिसरातील बहुतांश लोकांनी लाभ घेतला. या उपक्रमात ऋषी जगताप, वेदांत रोंगे, अजय तिवारी, कार्तिक इंगोले, ऋत्विक इंगळे, आदित्य वैद्य, उत्कर्ष खंडारे, प्रफुल्ल सयाम तसेच आरोग्य सेवक तुषार राठी, सुरेंद्र मेश्राम तसेच नर्स रामेश्वरीताई ढोरे, राजश्री तरारे, दिनेश गुजर, नूतन लवणकर तसेच आशा सेविका जुना धामणगाव अर्चना राऊत, योगिता भुजबळ, उषा राऊत, विद्या महात्मे, छाया आरेकर, भावना ब्राह्मणे या सर्वांनी उपक्रम पार पाडण्यास परिश्रम घेतले. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना छत्रपती युवा मंडळ व तालुका युवक काँग्रेस ग्रामपंचायत जुना धामणगावचे सदस्य ऋषी जगताप म्हणाले, समाजातील प्रत्येक घटकाच्या आरोग्याचा विचार करणे ही खरी समाजसेवा आहे. अशा शिबिरांमुळे सामान्य जनतेला मोफत तपासण्या व उपचार उपलब्ध होतात. यामुळे आरोग्याविषयी जागरूकताही वाढते. छत्रपती युवा गणेश मंडळ सातत्याने समाजकार्यात पुढाकार घेतात, त्यांचे मी अभिनंदन करतो. नागरिकांनी नियमित आरोग्य तपासणी करून स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्यावी, असं यावेळी ऋषी जगताप यांनी सांगितले आहे.